आता Investor करून आपण funding घेतो व्यवसाय करताना, बिझनेस करताना, ती रिस्क आहे का का फायदा आहे?
आता कसं असतं माहिती आहे, याच्यामध्ये बिझनेस कुठल्या लेवलला हे खूप महत्वाचं आहे. तर बिझनेसमध्ये आपले स्मॉल बिझनेस असतात, प्रॉपर्टीशिप असतात, मोठे मोठे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असतात. म्हणजे बिझनेस साईज किती ह्याच्यावर डिपेंडन्सी आहे. तर बरेच लोक स्वतः बिझनेस चालू करतात, स्वतःच्या फंडिंगने बिझनेस चालू करतात. त्याच्यानंतर ना बिझनेस त्याला प्रॉफिटेबल प्रॉफिटेबल मध्ये पण प्रॉफिटमध्ये पण कन्वर्ट करतात बरेच लोक. पण त्यांना इक्विटी, जेवढं माझं नॉलेज आहे, त्यांना इक्विटी इन कॅश करायचं, ते लोक पब्लिकली पण जातात. मग आता इन्व्हेस्टर, ते पब्लिक इन्व्हेस्टर असतील किंवा मग बरेच लोक आपण म्हणतो ना की माझ्या बिझनेसमध्ये पैसा लाव, असे पण अनऑर्गनाइज पण इन्व्हेस्टर असतात. स्टॉक मार्केट वगैरे आपण म्हणतो, व्हॉटएव्हर आपण बीएसई एनएसई वगैरे, तर ते खूप ऑर्गनाइज झालं ते, बरोबर. अनऑर्गनाइज पण बरेच इन्व्हेस्टर असतात. आपल्याकडे आयडिया आहेत, आपण इन्व्हेस्टर बरेच लोक इन्व्हेस्ट इन्व्हेस्टमेंट करतात, फंडिंग करतात. तर तुमच्या बिझनेसमध्ये जर खरंच म्हणजे पोटेन्शियल जबरदस्त आहे, पण तुम्हाला बँकेचे लोन घ्यायचे नाही, तर डेफिनेटली तुम्ही इन्व्हेस्टर्स घेतले पाहिजेत, following the legal procedure and सगळ्या पद्धतीने. तुमचा बिझनेस जर ग्रोईंग मॉडेल असेल, त्याच्यामध्ये पोटेन्शियल असेल आणि फंडची गरज असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला रिवॉर्ड चांगले येणार असतील, तर तुम्ही ते रिस्क घ्यायला पाहिजे.